व्यासपीठ, वंदनीय पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्र, मी ऋतुजा मधुकर बनसोडे, इयत्ता 10वी मध्ये शिकणारी विद्यार्थिनी, तुमच्या समोर विषय मांडते, सकारात्मक विचारांची शक्ती. विद्यार्थी मित्र, तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडलेला असणार की सकारात्मक विचार म्हणजे काय? सकारात्मक विचार म्हणजे कोणत्याही परिस्थितीत ठेवलेला चांगला व आशेचा दृष्टिकोन. याचा अर्थ असा होत नाही की आपण परिस्थितीकडे दुर्लक्ष करतो किंवा समस्यांना सामोरे जात नाही, तर याचा अर्थ असा आहे की आपण कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो आणि त्यावर उपाय शोधतो. विद्यार्थी मित्र, विचार सतत वाहतात, पण त्यांचे सामर्थ्य कमी होत नाही. ते नदीप्रमाणे असतात. एक एक विचार येत गेला, नाहीसा होत गेला, पण सत्ता चालली ती विचारांची. मनुष्याला या विचारांपासून प्रेरणा मिळत आली. विचारांच्या सामर्थ्याची तुलना करावी अशी अन्य शक्ती या जगात नाही. विचारांचं सामर्थ्य फार मोठं असतं. असं म्हटलं जातं की विचारांनीच माणूस घडतो. सकारात्मक विचार करणाऱ्यांची प्रगती लवकर होताना दिसते. या उलट नकारात्मक विचार करणाऱ्यांना मात्र अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. सामान्यपणे आपलं आपल्या विचारांकडे लक्ष नसतं, किंबहुना विचारांच्या बाबतीत जेवढी सजगता असायला हवी तेवढी आपल्यामध्ये नसते. विद्यार्थी मित्र, पाणी ज्याप्रमाणे उताराकडे वाहतं त्याप्रमाणे बहुसंख्य वेळेला माणूस नकारात्मक विचार करताना दिसतो. या क्षणी मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छिते. विद्यार्थी मित्र, एकदा दोन मैत्रिणींची मुलं एका झाडावर चढली. मुलं झाडावर उंच चढल्यानंतर अचानक जोराचं वादळ आलं. ते झाड वाऱ्याला खूप हलू लागलं. पहिल्या मुलाची आई तिच्या मुलाला म्हणाली, "पडशील," तर दुसऱ्या मुलाची आई तिच्या मुलाला म्हणाली, "सांभाळ, घट्ट पकडून ठेव." खरं तर दोन्ही मैत्रिणींना आपल्या मुलांना झाडावरून खाली पडण्यापासून वाचवायचं होतं, परंतु दोघींच्या मुखातून निघालेल्या शब्दामध्ये विरोधाभास होता. परिणामी पहिल्या स्त्रीचा मुलगा झाडावरून खाली पडला. दुसऱ्या स्त्रीचा मुलगा मात्र आपले पाय फांदीवर घट्ट रोवून बसल्याने झाडावरून अलगद खाली उतरला. सांगा बरं, काय असेल या मागचं कारण? विद्यार्थी मित्र हो, पहिल्या स्त्रीच्या शब्दात नकारात्मकता होती, जी तिच्या मुलाने ग्रहण केली व तो झाडावरून खाली पडला. दुसऱ्या स्त्रीच्या शब्दात मात्र सकारात्मकता होती, जी तिच्या मुलाने ग्रहण केली व तो आपले पाय फांदीवर घट्ट रोवून बसला. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं उदाहरण घ्या. अत्यंत कठीण परिस्थितीतून आलेले, अनेक अपयशांना सामोरे गेलेले, परंतु तरीही त्यांनी आपल्या जीवनात नकारात्मक विचारांना कधीही थारा दिला नाही. त्यांनी आपल्या आत्मचरित्रात सांगितले आहे, "Man meets difficulties in life because they are necessary to enjoy the success." ते यशाच्या शिखरापर्यंत पोहोचले कारण त्यांचा दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक होता. विद्यार्थी मित्र, काही विचार कार्यप्रवण होण्यामध्ये आणि चांगल्या विचारांना प्रत्यक्षात सिद्ध होण्यामध्ये अडसर ठरतात. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर मी केल्याने काय फरक पडतो? मीच का म्हणून करू? योग्य वेळ आल्यावर करू, आत्ताच काय काय नाही, मला जमण्यासारखं नाही ते, लोक काय म्हणतील, हसणार तर नाही ना, योजना असफल ठरली तर?
करायला हरकत नाही, पण नशीब मला कधी साथ देत नाही. पहा, पहिल्याच विचारावर कार्यप्रवण होण्यामध्ये जरा काळ गेला की असे असंख्य विचार अडचणींचे डोंगर उभे करतात आणि चांगल्या विचारांची हत्या होते. विद्यार्थी मित्र, थोर व्यक्तींच्या चरित्राचं परिशीलन केलं असता असं लक्षात येतं की केवळ प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मक विचारांची साथ न सोडल्यामुळे ते असामान्य कार्य करू शकले. एकदा का आपल्याला सकारात्मक विचार करण्याची सवय लागली ना की आपोआपच आपल्याला स्वतःबद्दल आदर निर्माण होतो आणि चांगली स्वप्रतिमा निर्माण होते. चांगली स्वप्रतिमा निर्माण होण्यासाठी आपण स्वतःचं चिकित्सक अवलोकन करणं अत्यंत आवश्यक आहे. चांगली स्वप्रतिमा असणारे लोक स्वतःबद्दल जागृत असतात, त्यांना स्वतःच्या गुणदोषाबद्दल जाणीव असते. स्वतःबद्दल असलेली चांगली भावना योग्य निर्णय घेण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी आणि विविध जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडण्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. विद्यार्थी मित्र, जीवनात सुख आणि दुःख हे दोन्ही विचारातूनच येतात, त्यामुळे चांगले विचार करा. जर तुमची विचारसरणी सकारात्मक असेल तर सर्व काही सकारात्मक होईल. तुम्हाला ग्लास अर्धा रिकामा वाटतो की अर्धा भरलेला? तुम्ही हा प्रश्न अनेकदा ऐकला असेल. तुमचं उत्तर थेट सकारात्मक विचारसरणीच्या संकल्पनेशी आणि जीवनाकडे तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आहे की नाही याच्याशी संबंधित आहे. विद्यार्थी मित्र, सकारात्मक विचारसरणी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते, जी लोकांना आनंदी आणि समाधानी बनवते. तुमचे विचार हेच तुमच्या विजयाचे आणि पराभवाचे कारण आहे, त्यामुळे चांगले विचार करा, नेहमी सकारात्मक राहा. मनुष्याची विचारसरणी आणि हेतू वेळोवेळी बदलत राहतात. आपण देखील आपले विचार काळाप्रमाणे बदलून पुढे चालायला हवं. विद्यार्थी मित्र, तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडला असेल की सकारात्मक विचार करायचा कसा? सकारात्मक विचार करण्यासाठी तुमच्या विचारांवर आणि तुमच्या भावनांवर लक्ष ठेवा. स्वतःला सकारात्मक गोष्टी सांगा, नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा, इतरांची मदत करा, इतरांचे आभार माना, ध्यान करा. रोज 10-15 मिनिटं ध्यान केल्याने तुम्हाला शांत वाटेल व नकारात्मक विचार कमी होतील. व्यायाम करा. नियमित व्यायामाने तुमच्या शरीरात आनंदी हार्मोन्स तयार होतात, ज्यामुळे तुम्हाला उत्साही व आनंदी वाटते. तुम्हाला आवडते ते करा, जसे की गाणी ऐकणे, खेळ खेळणे, चित्र काढणे, खाणे पिणे, मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारणे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरेशी झोप घ्या. तुमच्या मानसिक आरोग्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे आहे. विद्यार्थी मित्र, सकारात्मक दृष्टिकोन ही माणसाची पहिली प्रेरणा असते आणि सकारात्मक विचार आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सोपी करतात. जिद्द आणि ध्येयाला जर सकारात्मक विचारांची साथ लाभली ना तर आयुष्यात वाईट हे वाईट वाटत नाही आणि हार हे हार वाटत नाही. प्रत्येक गोष्टीत दिसते ती एक संधी पुढे जाण्याची. शेवटी मी एवढंच सांगेन, आव्हानं स्वीकारा, आवडत्या लोकांना वेळ द्या, आवडत्या गोष्टींसाठी वेळ द्या, तुम्हाला वाटेल ते करा. अगदी पोट दुखेपर्यंत मनसोक्त हसा, अगदी लहान बाळासारखं वागा, कारण मृत्यू हा जीवनातला सर्वात मोठा लॉस नाहीये. लॉस तर तो आहे जो तुम्ही जिवंत असूनही तुमच्यातला जिवंतपणा गेलेला असतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.